नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Doctor Prabhakar Sangle, piles fissure fistula विशेषज्ञ, पिंपळे सौदागर पुणेमध्ये प्रॅक्टिस करतो. आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. तो विषय म्हणजे आहे मूळव्याध. मूळव्याध होतो कशामुळे, मूळव्याधीचे प्रकार कोणते आहेत, मूळव्याधीचे कारणे कोणते आहेत आणि मूळव्याधीपासून आपण कसं वाचता येईल किंवा कसं प्रिव्हेंट करता येईल आणि त्याच्यावर होणारे उपचार याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेऊया. सर्वात पहिल्यांदा महत्त्वाचं मूळव्याध म्हणजे आपण काय समजून घेऊया. मूळव्याध म्हणजे काय? रक्तांच्या गाठी वाढणे. रक्तांच्या गाठी बेसिकली वाढतात कुठं? ॲनल कॅनल किंवा रेक्टममध्ये वाढतात. ॲनल कॅनल आणि रेक्टम ह्या दोन्ही भागातले जे मूळव्याधीच्या गाठी ज्या दिसतात ते या प्रकारचे असतात. याच्यामध्ये मूळव्याधीमध्ये मुख्यतः हे दोन प्रकार पडतात, एक अभ्यंतर मूळव्याध आणि एक बाह्य मूळव्याध. अभ्यंतर मूळव्याध म्हणजेच internal piles. Internal piles जे तुम्हाला इथं आतमध्ये ज्या पाईल्सच्या गाठी दिसत आहेत त्याला आतमधल्या internal piles म्हणतो. तसंच हे बाहेरपर्यंत जे आलेलं आहे त्याला external piles म्हणतो. आणि ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन जे असतं इंटरनल प्लस एक्सटर्नल त्याला mixed piles असं म्हणतात. आता यामध्ये कसं असतं की internal piles जे आहेत किंवा अभ्यंतर जे मूळव्याध आहेत त्याचेही प्रकार पडतात. त्याचे चार स्टेजेस असतात. सगळ्यात पहिली स्टेज जी असते, जी फर्स्ट स्टेज असते त्याला ग्रेड वन असं आपण म्हणतो. ग्रेड वन म्हणजे काय होतं की internal piles जो आहे तो आतल्या आतमध्ये म्हणजे ॲनल कॅनलच्या आतमध्ये फक्त सूज आले जाते. या सूज आलेल्या पार्टला किंवा मांसल भागाला आपण ग्रेड वन असं म्हणतो. याच्यामध्ये कधी कधी थोडंसं रक्त ला रक्त जाऊ शकतं किंवा घासून गेल्यामुळे थोडंसं हलकंसं डिस्कम्फर्ट होऊ शकतो. ग्रेड टूमध्ये आपण काय बघतो, हेच मूळव्याध ॲनल कॅनल म्हणजे जिथं संपतं तिथं बाहेरच्या बाजूला जस्ट आतमध्ये तिथं सिच्युएट होतं त्याला आपण ग्रेड टू म्हणतो. म्हणजे आतून बाहेरपर्यंत जस्ट आलेलं असतं त्याला ग्रेड टू असं म्हणतो. ह्यामध्ये ग्रेड टूमध्ये काय होतं की कधी कधी थोडंसं हाताला लागल्यासारखं वाटतं पण इमिडिएटली ते सगळं श्रिंकेज होऊन जातं. ग्रेड थ्रीमध्ये काय होतं की इंटरनल पाईल्समध्ये हे जो मूळव्याधीचा पार्ट जो आहे तो बाहेरच्या बाजूला येतो आणि त्याला हाताने आपल्याला कोंब बाहेरच्या बाजूचा आतमध्ये ढकलावा लागतो, त्या प्रकारे तो आतमध्ये जातो, त्याला आपण ग्रेड थ्री असं म्हणतो. आणि ग्रेड फोर म्हणजे काय, हे जे मूळव्याध जो असतो तो कम्प्लिटली आउटसाईड म्हणजे बाहेरच्या बाजूलाच आपल्याला जो राहतो त्याला ग्रेड फोर असं आपण म्हणतो. असे मुख्यतः आतमधल्या बाजूचे जे मूळव्याध असतात त्याचे चार प्रकार आहेत. आता आपण पाहिलं की मूळव्याधीचे प्रकार कोणते असतात. आता त्याची लक्षणं मुख्यतः बघूया. मूळव्याधीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की पेन, खूप डिस्कम्फर्ट असतं आणि खूप प्रमाणामध्ये अतिप्रमाणामध्ये पेन असतं. सगळ्यात महत्त्वाचं कंप्लेंट मुख्यतः लक्षणं असतं की खूप जास्त जोरात घासून गेल्यामुळे तिथले रक्तवाहिनी फुटतात आणि प्रचंड प्रमाणामध्ये रक्त रक्तप्रवाह जो असतो तो वाहून जातो. त्यामुळे खूप प्रमाणामध्ये रक्त वाहून गेल्यामुळे बऱ्याच लोकांना आतल्या शरीरामध्ये ॲनिमिया किंवा रक्त अल्पता हा आजार होतो. याच्यामुळे काय होतं की बऱ्याच वेळेला काही पेशंटना चक्कर येणे किंवा अशक्तपणा येणे यासारख्या लक्षणे जाणवतात. त्याचबरोबर हे मूळव्याधीचे प्रकार जर अगदी जास्त प्रमाणामध्ये वाढले तर हाचा मांसल भाग जो असतो तो प्रोट्रुजन आउटसाईड म्हणजे बाहेरच्या बाजूला लागायला लागतो. त्याचबरोबर याच्यामध्ये सूज आल्यामुळे डिस्कम्फर्ट खूप जास्त प्रमाणामध्ये वाढतं. त्याचबरोबर याच्यामध्ये जर सूज आल्यामुळे रक्तप्र रक्त तिथे जर गोठलं गेलं तर थ्रम्बोज्ड एक्सटर्नल पायलमास यासारखे कंडिशन्स तयार होतात. ह्या कंडिशन्समुळे काय होतं की प्रचंड प्रमाणामध्ये पेशंटला डिस्कम्फर्ट आणि पेन या प्रकारचे लक्षणं हे मुख्यतः याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात. मूळव्याधीमध्ये आत्तापर्यंत आपण जे प्रकार पाहिले त्या प्रकारानुसार त्याची ट्रीटमेंट ही केली जाते. फॉर एक्झाम्पल, जसं मुख्यतः आपण चार प्रकार पाहिले त्याचे ग्रेड वन आणि ग्रेड टू हे औषधी चिकित्सा म्हणजे औषध गोळ्या नॉमिनल द्यावे लागतात आणि डाएट मॉडिफिकेशन ह्या दोन गोष्टी केल्यानंतर त्या क्लिअर कट संपूर्णतः नाश पाहू शकतात. ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर याच्यामध्ये कसं असतं की प्रोट्रुजन ऑफ मास हे खूप प्रमाणामध्ये किंवा जो आतमधला मांसल भाग आहे किंवा रक्तवाहिनी आहेत ह्या जास्त प्रमाणामध्ये वाढल्यामुळे तो मुख्यतः भाग खाली आल्यामुळे तो आतमध्ये जाऊ शकत नाही आहे किंवा आउटसाईड प्रोट्रुजन मास खूप आहे, डिस्कम्फर्ट खूप आहे, तर ह्या ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागतं तर शस्त्रक्रिया किंवा सर्जिकल इंटरव्हेन्शन असं म्हणतो. सर्वात प सर्वात पहिल्यांदा आपण काय बघूया की नॉमिनल बऱ्याच वेळेला कधी कधी थोडंसं डिस्कम्फर्ट होणे, थोडंसं ब्लिडिंग होणे किंवा अगदीच हलकंसं काहीतरी वाटल्यासारखं तिथं थोडंसं सूज आल्यासारखं वाटतंय, तर या गोष्टी आपण घरच्या घरी व्यवस्थित आहार पालन जर केलं तरी आपल्याला ह्या गोष्टींपासून टाळता येईल. त्याच्यासाठी मुख्यतः काय करायला पाहिजे, सगळ्यात पहिल्यांदा आहे की fiber rich diet. Fiber rich डाएटमध्ये काय पाहिजे, काकडी, गाजर, मुळा, टमाटर यासारखे जे ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत ते जास्त प्रमाणामध्ये घ्यायला पाहिजे. त्याला सॅलड्स पण म्हणतो आपण. त्याचबरोबर हिरव्या पालेभाज्यामध्ये शेपू झालं, मेथी झालं किंवा आंबट चुका झाला, या प्रकारचे हिरव्या पालेभाज्या जर अतिप्रमाणामध्ये जर आपल्याला जर त्यावेळेच्या परिस्थितीनुसार जर घेतलं तर स्टूल सॉफ्ट होतं फायबरस रिच डाएट घेतल्यामुळे आणि मोशन क्लिअर व्हायला अत्यंत व्यवस्थित सुलभ प्रमाणे होते. त्याचप्रमाणे सेकंड पॉईंट सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे तर water intake. Water intake should be adequate, at least two to three litres हे नॉर्मल वॉटर इंटेक तर तुमचं जाणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये वॉटर इंटेक जसं जसं तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये थोडंसं वाढवाल तर तुमचं जो स्टूल हार्डनेस आहे तो सॉफ्टनेसमध्ये कन्वर्ट होईल. फॉर एक्झाम्पल, एखादं मल जर पुढे जात असेल आणि त्यात जर शुष्कता असेल तर ते घासून जाण्याची शक्यता फार असते. त्यामुळे ह्युमिडिटी किंवा आर्द्रता असण्यासाठी जर पाण्याचं प्रमाण जर अत्यंत आवश्यक असतं आणि मोटिलिटी जी आहे ते मोटिलिटी इन्क्रीज करण्यासाठी water is the best medium which can clear the passage. या प्रकारे ते पाण्याचं हे अत्यंत महत्त्वाचं एक रोल जो आहे तो या आजारामध्ये येतो. ह्याबरोबर तिसरं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर तुम्हाला व्यायाम, डेली व्यायाम तुम्हाला तीस मिनिट ते पंचेचाळीस मिनिट कोणत्याही प्रकारचा तुम्ही व्यायाम करायला हवं. त्यामध्ये मुख्यतः काय येतात, योगा येतं, जॉगिंग येतं, वॉकिंग येतं, ब्रिस्क वॉकिंग येतं किंवा दुसरे काही कार्डियक का कार्डिओवॅस्क्युलर जे एक्सरसाइजेस सांगतात तेही एक्सरसाइजेस याच्यामध्ये चालतात. या सगळ्या एक्सरसाइजेसचं इंटेन्शन एकच असतं, एकतर तुमची चयापचयाची जी क्रिया आहे ती नॉर्मलायझेशन करायचं, म्हणजे मेटाबॉलिझम चांगलं करायचं. सेकंड जो आहे की इंटेस्टायनल मोटिलिटी वाढल्यामुळे तुमच्या शरीरातलं जो मल असतो तो व्यवस्थित पुढे ढकलून क्लिअर करण्याचं काम केलं जातं. आणि सगळ्यात तिसरं इम्पॉर्टंट, जे काही तुम्ही खाता ते डायजेशन प्रॉपरली झाल्यामुळे त्याचा जो वेस्ट प्रोडक्ट आहे तो प्रॉपरली बाहेर पडल्यामुळे जो आतमध्ये आतड्यांवर जो येणारा जो दाब किंवा प्रेशर असतो तो प्रेशर कम्प्लिटली रिलीज होतो. This is the major advantages of exercises. ह्या तीन पद्धतीचे तुम्ही एक्सरसाइजेस जर केला तर बऱ्याच वेळेला काही नॉमिनल औषधं घेऊन ग्रेड वन ग्रेड टू आपल्याला प्रिव्हेंट डेफिनेटली करता येतं. आता काही औषधं, बरेच औषधं जे घरच्या घरी जर रेचक म्हण म्हणजे असतात त्याला कॉन्स्टिपेशन प्रिव्हेंट करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे मूळव्याधमध्ये. कॉन्स्टिपेशन प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता? सगळ्यात पहिल्यांदा करू शकता काळे मनुकं जे असतात ते पंधरा ते वीस मनुका भिजवून रात्री तुम्ही ते घेऊ शकता, जेणेकरून तुमचं मोशन सॉफ्ट होईल. दुसरा उपाय आहे की रात्री झोपताना कडक गरम दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन गे देशी गाईचं तूप जे असतं दोन चमचे टाकायचं आणि ते रात्री घ्यायचं, त्याच्यानेही पोट साफ होण्यास मदत होते. याच्या व्यतिरिक्त मेडिसिनलमध्ये थोडंसं आयुर्वेदिक मेडिसिनलमध्ये बघितलं तर रात्री झोपताना एक एक चमचा त्रिफळा जर तुम्ही जर घेतला तर तेही त्याच्यानेही उत्तमरित्या तुमचं पोट साफ होतं. त्याच्याचबरोबर तुम्ही इसबगोल ही घेऊ शकता. या पद्धतीने नॉमिनल मॅनेजमेंट केल्यानंतर तुमचा मूळव्याध अत्यंत व्यवस्थितरित्या तुमचा मॅनेज होऊ शकतो ग्रेड वन आणि ग्रेड टूचा. आता आपण ग्रेड थ्री आणि ग्रेड फोरबद्दल बोलूया. ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर हे मुख्यतः सर्जिकल प्रोसिजरचे अनुषंगाने आपल्याला सगळ्यात बघणे गरजेचं आहे. ग्रेड थ्री आणि ग्रेड फोरचा जेव्हा आपण विचार करतो, याच्यामध्ये मुख्यतः कोणत्या शस्त्रक्रिया येतात, तर एकतर मिलिगन मॉर्गन्स हिमेरॉइडेक्टॉमी म्हणून एक प्रोसिजर असते, ज्याला ओपन प्रो ओपन मेथडने आपण ऑपरेशन करणे म्हणतो. दुसरं असतं की एम आय पी एच, म्हणजे एम आय पी एचने काय करतो की आतमधला स्टेपलरने डोनेट काढला जातो, ज्याच्याने आपल्याला तो मूळव्याधीचा भाग ठीक केला जातो. आणि तिसरा सगळ्यात अत्यंत आणि बेस्ट, सगळ्यात जर कुठला प्रभावी उपाय असेल तर that is the laser, minimal invasive surgery. लेझरने आपण काय करतो, कोणताही टाका न घेता, कोणताही चिरफाड न करता, काहीही न करता लेझरच्या एनर्जीने आपण काय करतो, आतल्या मूळव्याधींना एनर्जी देतो. एनर्जी दिल्यामुळे काय होतात की ते मूळव्याधीच्या ज्या गाठी असतात ते पूर्णतःही श्रिंक होऊन जातात, त्याचा रक्तपुरवठा बंद होतो आणि कम्प्लिटली निघून जातात. या पद्धतीने आपण जर <clears throat> शस्त्रक्रियेचाही विचार केला तर अत्यंत सुलभ पद्धतीने आपण लेझर आणि लवकरात लवकर रिकव्हरी करण्याच्या हिशोबने लेझर अत्यंत प्रभावकारी आहे. या पद्धतीने आपण मूळव्याधीच्या स्टेजेसनुसार कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट करायची आहे त्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट करून ह्याच्यामधून कम्प्लिटली नाहीसा करू शकतो. जगातल्या जवळजवळ फोर्टी टू फिफ्टी पर्सेंट लोकांना हा त्रास होतो. यामुळे हा लाजण्याचा किंवा काही वेगळं झालं आहे ह्या गोष्टी न टाळता आपल्या जवळच्या डॉक्टरांना याबद्दल कोणत्याही प्रकारचे शंका असतील तर जवळच्या डॉक्टरांना भेटून तपासणी करून किंवा व्हिडिओ प्रोक्टोस्कोपी करून जर तुम्ही दाखवला तर वेळेत योग्य निदान होईल आणि लवकरात लवकर अर्ली स्टेजेसमध्ये जर दाखवला तर काही औषध गोळ्या आणि डाएट मॉडिफिकेशनवरच हा आजार पूर्णतः बरा होऊ शकतो. तर या पद्धतीने तुम्ही सर्व माहिती घेऊन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये किंवा आयुष्यामध्ये बदल करा. तरी पण जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या असेल किंवा काही तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही नक्कीच आमच्या हॉस्पिटलला व्हिजिट करू शकता. Indu Wellness Pile Speciality Laser Hospital, Pimple Saudagar, Pune येथे. अपॉइंटमेंटसाठी eight seven nine three five zero four three eight सिक्सवर याच्यावर संपर्क करा. आणि तरी पण जर तुम्ही जर दूर राहत असाल तर कमेंटमध्ये काही शंका असतील तर त्या विचारू शकता, याचं आम्ही नक्कीच निरसन करण्याचा प्रयत्न करू. अशाच माहितीपूर्ण वैविध्यपूर्ण व्हिडिओला व्हिडिओ आमचे बघत राहा आणि याच्यातून तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळून बऱ्याच आजारांपासून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळेल. भेटूया अशाच माहितीपूर्ण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you very much.